माझ्याकडे मम्मीनी गमबॉक्स लिहिला आहे.
काय आणलेलं आहे?
गमबॉक्स.
डंबॉक नाही. नमस्कार सगळ्यांना. तर आता मी आले बाजारातून आणि आज बुधवार आहे, तर आपण म्हटलं आज चिकन करूया, सुक्का चिकन.
आणि मम्मीने काहीतरी दिमाग बाजारातून दिलं.
काय काय काय
तुम्हाला काहीतरी बाजारातून तो दिलं.
बाजारातून काय फ्रुट्स आणले श्रीवांशला, आणि श्रीवांश माझ्यासोबत गेलेला बाजारात.
मला मला काहीतरी दिलं नवीन काहीतरी खायला. गमबॉक्स दिलेला आहे
गमबॉक्स बोलतात का त्याला, मला नाही माहिती काय.
ना मला माहिती आहे.
चला तर आपण करूया चिकन.
चिकन वाईन.
श्रीवांशला आमच्या खूप आवडतं, हो ना श्रीवांश?
हा, चिकन बिर्याणी.
ठीक आहे चालेल, आपण चिकन बनवूया. आणि तू खाणार ना?
येस.
आणि भाकरी खाणार?
भडव
भरवणार ना?
नाही, भडव भडव.
ठीक आहे चालेल, चला.
ये दही साखर.
हा लावूया. हे बघ, हे बघ चिकन घेतलंय.
अरे त्याला तर लावे, मला तर दे थोडं.
तर हे चिकन धुवून घेतलंय. आता मी त्याला मसाला, मीठ वगैरे सगळे लावणार आहे.
मसाला मीठ.
येस,
मम्मी, मला तर दही साखर तर म्हणून दे.
हो हो हो, देऊया देऊया. हे नारळ फोडले पण हे असे गुडगुडे निघाले.
नारळ
हे बघा दोन फोडले, खूप दिवस होते असेच.
वईन.
तर ते इकडे ठेवूया. आलं लसूणची पेस्ट करायची आहे, तर आपण आता इक इकडे राहते,
दुसरं दुसऱ्याचं काय करतो?
मीठ लावूया.
ओहो. ए
असं मध्ये मध्ये करू नको, मग असं पडून. तू टी व्ही बघ जा तोपर्यंत. हळद टाकली, मसाला
आता याला थोडं मिक्स करूया, मिक्स करूया.
आता थांब, मी करणार आहे त्याला मिक्स. थांब थांब, आधी मिक्स करू नको. लिंबू पण नाही थोडासा. दे चम्मच दे.
नाही मम्मी, मला थोडं दे.
ठीक आहे चालेल. दही टाकला.
मम्मी, मला थोडं दही साखर दे.
आता ना मी चिकन शिजेपर्यंत भाकरी करून घेते. तर बघा, दिसतंय तर छान, कसं झालंय काय माहिती, मस्त झालं असं. हसू नका.
एक नंबर छान.
दहा पैकी दहा गुण.
दहा पैकी दहा.
छान आहे.